जय शिवराय मंडळी, मी पत्रकार amrutzambare, Shivshree News मध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज आपण आहोत वाडेगाव येथील तुकाईगड या ठिकाणी. तर इथे आज हिंगणी गावचे कुलस्वामिनी नवरात्र उत्सवाचे जे मंडळ आहे, तर गेले 3 वर्ष झाले ते या ठिकाणी येतात आणि या ठिकाणावरून ते ज्योत घेऊन हिंगणी गावाकडे प्रस्थान करत असतात. तर हे आजचं त्यांचं तिसरं वर्ष आहे. तर काय सांगाल सर याबद्दल?
सांगायला अतिशय आनंद वाटतो की गेल्या 3 वर्षापासून सगळ्या महिलांचं सहकार्य आहे की त्यांनी त्यांच्या स्वइच्छेने ठरवलं की आपल्याला देवीबद्दल भावना आहे, त्या हिशोबाने शारदा सगळ्यांच्या मनामध्ये आहे, त्या हिशोबाने त्यांनी ठरवलं की इथं येऊन आपल्याला कार्यक्रम करायचा आणि ज्योत पायी घेऊन जायची. मला खरंच धन्यवाद वाटतं की सर्व आमच्या माता भगिनींचं काय त्यांनी वेळात वेळ काढून सर्व हे कार्यक्रम उपक्रम त्यांच्याच कल्पनेतून राबवला आहे, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो.
आणि तुम्ही तुकाई देवस्थानच का या ठिकाणी येत आहे? म्हणजे हे केलं?
गेले एक 9 किलोमीटर आमचं हिंगणी गाव आहे आणि महिलांच्या सोयीसाठी आणि तुकाई हे देवस्थान नावाजलेलं देवीचं मंदिर आहे, त्या हिशोबाने सर्वांनी ठरवलं की इथनंच ज्योत पेटून न्यायची आहे.
आणि ज्या वेळेला इथून ज्योत नेतात त्यावेळेला सगळ्या महिलाच घेऊन जातात का जसं की हे करतात पुरुष तसं?
नाही, नाही. नाही, नाही, सर्व महिलाच ज्योत घेऊन जातात, पुरुष नाही घेऊन जात.
म्हणजे आता तुम्ही सगळ्यांनी उपवास केले असतील, मग चप्पल वगैरे न घालता एवढ्या उन्हात तानाचं तुम्ही हे करत असताय?
हो, हो. हो, हो. हो.
ओके.